यानंतर एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन होईल आणि नंतर लक्षवेधी.
सभापती महोदय, माननीय गृहराज्यमंत्री महोदय आहेत सभागृहामध्ये. खूप महत्त्वाची पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे बाह्य सुरक्षा रक्षकांचा जो ठेका आहे तो बीव्हीजी कंपनीला देण्यात आलेला होता. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. मात्र अतिशय संवेदनशील अशा ठिकाणी नेमलेल्या या कंपनीला व सुरक्षा रक्षकांना तेथील परिस्थिती हाताळण्याचा अनुभव दिसत नाही. या सुरक्षा रक्षकांची पोलीस चारित्र्य पडताळणी केल्या गेली नसल्याने अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सुरक्षा रक्षकांची नियुक्ती असल्याचे उघड झाले आहे. आषाढी यात्रेत विठ्ठल दर्शनासाठी आलेल्या भाविकास सुरक्षा रक्षकाने काठीने रक्तबंबाळ होईपर्यंत मारल्याने भाविक गंभीर जखमी झाला आहे. याबाबत भाविकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकारे अगोदरही सुरक्षा रक्षकाकडून मारहाण करण्याच्या घटना घडलेल्या आहेत. स्थानिक समाजसेवक, कार्यकर्ते व विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे या निवेदनाद्वारे कारवाई करण्याबाबत आपल्याला निवेदन दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा इशाराही मिळालेला आहे. मात्र महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या परिसरात अशा प्रकारे भाविक भक्तांना मारहाण करणे अतिशय निंदनीय असून सदर विषय अत्यंत गंभीर असल्याने याबाबत सखोल चौकशी करून सदर बीव्हीजी कंपनी व सुरक्षा रक्षकांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी आपणास करीत आहे. धन्यवाद.